नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशन स्पेशलिस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीसाठी अति महत्त्वाचे असलेले 100 मराठी म्हणी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणी: देव उपाशी राही आणि उद्योग पोटभर खाई. अर्थ, नशिबावर अवलंबून असणारे उपाशी राहतात तर उद्योगी पोटभर खातात. म्हणी: देव आले द्यायला आणि पदर नाही घ्यायला. अर्थ, नशिबाने मिळते परंतु घेता न येणे. म्हणी: देश तसा वेश. अर्थ, परिस्थितीप्रमाणे बदलणारे वर्तन. तसेच देवा दंडवत, एखादी व्यक्ती सहज भेटली तर खुशाली विचारणे. तसेच देणे कुसळाचे घेणे मुसळाचे, पैसे कमी आणि काम जास्त. देव तारी त्याला कोण मारी. देवाची कृपा असल्यास आपले कोणीही वाईट करू शकत नाही. दुभत्या गायीच्या लाथा गोड. ज्याच्यापासून काही लाभ होतो त्याचा त्रास देखील मनुष्य सहन करतो. दृष्टीआड सृष्टी. आपल्या मागे जे चाललंय त्याकडे दुर्लक्ष करणे. दुरून डोंगर साजरे. कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते पण जवळ गेल्यास तिचे खरे रूप कळते. दिल्ली तो बहुत दूर है. झालेल्या कामाच्या मानाने खूप साध्य करावयाचे बाकी असणे. देखल्या देवा दंडवत. सहज दिसणे म्हणून चौकशी करणे. दिल चंगा तो कथोटी में नंगा. आपले अंतःकरण पवित्र असल्यास पवित्र गंगा आपल्याजवळ असते. दात कोरून पोट भरत नाही. मोठ्या व्यवहारात थोडी काटकसर करून काही होत नाही. दाम करी काम बीबी करे सलाम. पैसे खर्च केले की कोणतेही काम होते. दाखविले सोनं हसे मूल तान. पैशाचा मोह प्रत्येकाला असतो. पैशाची लालूच दाखविताच कामे पटकन होतात. दस की लकडी एक्का बोजा. प्रत्येकाने थोडा हातभार लावल्यास सर्वांच्या सहकार्याने मोठे काम पूर्ण होते. 10 गेले 5 उरले. आयुष्य कमी उरणे. दगडापेक्षा वीट मऊ. मोठ्या संकटापेक्षा लहान संकट कमी नुकसानकारक असते. थेंबे थेंबे तळे साचे. दिसण्यात क्षुल्लक वाटणाऱ्या वस्तूंचा संग्रह कालांतराने मोठा संचय होतो. तोंबऱ्याला पुढे लगामाला पाठीमागे. खायला पुढे व कामाला मागे. तोंड दाबून बुक्क्यांचा मार.
एखाद्याला विनाकारण शिक्षा करणे व त्याला तक्रार करण्याचा मार्ग मोकळा न ठेवणे. तेरड्याचा रंग 3 दिवस. कोणत्याही गोष्टीचा ताजेपणा किंवा नवलाई फार काळ टिकत नाही. तुकारामबुवांची मेख. न सुटणारी गोष्ट. तितका संताप. कामाचा पसारा जितका अधिक तितकी जबाबदारी अधिक असणे. टाकापुरते रामायण. एखाद्याकडून करून आपले काम होईपर्यंत त्याची खुशामत करणे. तरण्याचे कोळसे म्हाताऱ्याला बाळसे. अगदी उलट गुणधर्म असणे. तट्टाला टुमणी तेजीला इशारत. जी गोष्ट मूर्खाला शिक्षेने समजत नाही ती गोष्ट शहाण्याला एका इशाऱ्याने समजते. ज्याचे करावे बरे तो म्हणतो माझेच खरे. एखाद्याचे भले करावयाला जावे तर तो त्या गोष्टीचा विरोध करतो. डोक्यात केर आणि कानात फुंकर. रोग एका जाती व उपचार दुसऱ्या जागी. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. जो आपल्यावर उपकार करतो त्या उपकारकर्त्यांचे स्मरण करून गुणगान करणे. जो गुळाने मरतो त्याला विष कशाला. जिथे गोड बोलून काम होते तिथे जालिम उपायाची गरज काय नाही. जेवण तर तुपाशी नाही तर उपाशी. अतिशय दुराग्रहाने किंवा हटवादीपणाने वागणे. जे ना देखे रवी ते देखे कवी. जे सूर्य पाहू शकत नाही ते कवी कल्पनेने पाहू शकतो. जित्या हुळहुळे आणि मेल्या कानवले. जितेपणी दुर्लक्ष करावयाचे, मेल्यावर खोटं कौतुक करायचे. जातात तुरी भट भटणीला मारी. काल्पनिक गोष्टीवरून भांडण करणे. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. दुसऱ्याच्या स्थितीत आपण जावे तेव्हा त्याचे खरे ज्ञान होते. जशी देणावळ तशी धुनावळ. मिळण्याच्या मोबदल्यात प्रमाणातच काम करणे. जळे आणि हनुमान बेमिचोळे. दुसऱ्याचे नुकसान करून नामानिराळे राहणे. जळतं घर भाड्याने कोण घेणार? नुकसान करणाऱ्या गोष्टीचा स्वीकार कोण करून घेणार? चोरावर मोर. एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्याला वरचढ ठरणे. चोराच्या उलट्या बोंबा. स्वतः गुन्हा करून दुसऱ्याला दोष देणे. चोराची पावले चोराला ठाऊक. वाईट माणसाला वाईट माणसाच्या गोष्टी कळतात. चोराच्या हाताची लंगोटी. ज्याच्याकडून काही मिळण्याची आशा नसते त्याच्याकडून थोडे तरी मिळते. चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे. प्रत्येकाला अनुकूल परिस्थिती येतेच. चोर सोडून संन्याशालाच फाशी. खऱ्या अपराधाशी माणसाला सोडून निरपराधी माणसाला शिक्षा देणे.
चार जणांची आई बाजेवर जीव जाई. जबाबदारी अनेकांची असेल तर काळजी कोणीच घेत नाही. गाय व्याली शिंगी झाली. अघटित घटना घडणे. घोडे कमावते आणि गाढव खाते. एकाने कष्ट करावे व निरुपयोगी व्यक्तीने त्याचा फायदा घ्यावा. गाढवाला गुळाची चव काय? ज्याला एखाद्या गोष्टीचा गंध नाही त्याला त्या गोष्टीचे महत्त्व कळू शकत नाही. गळ्यातले तुटले ओटीत पडले. नुकसान होता होता टळणे. गळ्यात पडले झुंड हसून केले गोड. गळ्यात पडल्यावर वाईट गोष्टी सुद्धा गोड मानून घ्याव्या लागतात. गरजेल तो पडेल काय? केवळ बडबडणाऱ्या माणसाकडून काही घडत नाही. गर्वाचे घर खाली. गर्विष्ठ माणसाची शेवटी फजितीच होते. गरजवंताला अक्कल नसते. गरजेमुळे अडणाऱ्याला दुसऱ्याचे हवे तसे बोलणे व वागणे निमूटपणे सहन करावे लागते. खोट्याच्या कपाळी गोटा. खोटेपणा व वाईट काम करणाऱ्याचे नुकसान होते. न ची बाधा झाली म्हणजेच गर्व चढणे. खाण तशी माती. आईवडिलांप्रमाणे त्यांच्या मुलाचे वर्तन असते. खाऊ जाणे तो पचवू जाणे. एखादे कृत्य धाडसाने करणारा त्याचे परिणाम भोगण्यासही समर्थ असतो. खाऊन माजावे, टाकून माजू नये. पैशाचा व संपत्तीचा गैरवापर करू नये. खाई त्याला खवखवे. जो वाईट काम करतो त्याच्या मनात धास्ती कायम असते. चिंता परा येई घरा. दुसऱ्याचे वाईट चिंतित राहिले की आपल्यावर उलटते. खऱ्याला मरण नाही. खरे कधी लपत नाही. कुडी तशी फोडी. देहाप्रमाणे आहार किंवा कुवतीनुसार मिळणे. घेता दिवाळी देता शिमगा. घ्यायला आनंद वाटतो तर द्यायच्या वेळी मात्र बोंबाबोंब. खाईला काळ आणि भुईला भार. निरुपयोगी मनुष्य सर्वांनाच आवडत नाही. घरोघरी मातीच्याच चुली. एखाद्या बाबतीत सामान्यतः सर्वत्र सारखीच परिस्थिती असते. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून आगामी पोलीस भरतीसाठी त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.